आता राज्य शासनाचे अधिकारी वगैरे सुद्धा फिरकत नाहीत, मंत्री सुद्धा फिरकत नाहीत. आता एवढी घटना होतात, काय तुम्ही सांगाल? आता तुम्ही सुद्धा सत्तेमध्ये सहभागी आहात, जरी आता आमदार जरी नसले तरी.
साहेब, मी नावाला सत्तेला आहे साहेब. काय कोण मला या खुर्ची बिगर खुर्चीचं मला सांगा, एखादा माणूस सरपंच असताना तर त्याचा अधिकार आणि सरपंच पदावरून खाली आल्यानंतर तो आम माणूस होतो ना. मी माझे आमदार आम झालेलो आहे, पण माझं म्हणणं असं आहे, मी काही माझ्या प्रयत्नापासून कमी भांडत नाहीये, पण शेवटी सभागृहात बसणारा माणूस, त्या खुर्चीत बसणारा माणूस, याचा एक वेगळा, याची एक वेगळा त्याला राजशिष्टाचार आहे ना, त्याची एक वेगळी पॉवर असते ना.
प्रयत्न चालू आहेत.
मला असं वाटतं बरं का, ही फार मोठी नामुष्की तालुक्यावर आलेली आहे. कारण सांगायची आणि पळवाटे. मला हे सांगावं, काय त्या सातपुतेंचं आणि बेनकेंचं काय असं रिलेशन आहे आतून की तुम्हाला तो सातपुते तिथं पाहिजे? आज 4 वर्ष होऊन गेले ना त्या माणसाला इथं, कशासाठी पाहिजे? हा चांगला अधिकारी जरूर ठेवा ना.
ते तुमच्या समजा तुम्ही त्यांना विरोध करता म्हणून त्यांना ठेवायचं असं बी राजकारण असतं
त्यांना हे दाखवायचंय, शरद सोनवणे विरोध केला म्हणून मी दाखवतो का मी प्रशासनामध्ये त्यांचं चालवून देत नाही.
असं आहे.
हा बिबट सफारी का होऊन द्यायची नाही तर शरद सोनवणे आंबेगाव म्हटलं म्हणून त्यांना होऊन द्यायची नाही.
श्रेय मिळू नये म्हणून.
आता काय श्रेयाचं माणसं भरायला लागली ना हो साहेब. श्रेय घे ना बाबा तुला, घ्या तुम्ही, घ्या ना श्रेय, तुम्हाला काय घ्यायचं?
तुला श्रेय महत्वाचं आहे की माणसं महत्वाची आहेत? तुम्हाला घ्या श्रेय.
याच्या लढाईत ना इकडं माणसं जायला लागली, श्रेय भेटण्यासाठी माणसं घालवायला लागलेत.
मग त्यांच्या 24 डोक्यात शरद सोनवणे असेल ना तर शरद सोनवणेला बाबा चांगलं म्हणू नका. अरे पण ते माणसं तर वाचवलं का नाही, अंमलबजावणी करायला की नाही काहीतरी?
आता वन खात्याचे लोक म्हणतात इथं ऊसाचं क्षेत्र जास्त आहे.
आहे ते.
मग.
आता शेतकरी काय करतील? ऊस नाही लावतील तर काय करणार शेतकरी?
काय करणार, काय करणार?
त्यांचं पण आहे ना.
त्यांना पगार, त्यांना पगार आहे का 2-2 लाख रुपये शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना पगार आहे 2 लाख रुपये, शेती नाही करणार मग काय करणार?
शेतात जायला माणूस डबल घेऊन जावं लागत होतं.
पण तो आता ऊसाच्या प्रत्येक सरीत भेटायला लागलाय,
आमच्या
हम्म.
प्रत्येक सरीत भेटायला लागलाय.
सरी
होय.
घाबरत माणसं जायला.
जे हॉटस्पॉट जे आहे ना त्याच्यावर 10-12 हॉटस्पॉट आहे फक्त आपल्याकडे, 10-12 गाव आहे फक्त.
आता इथून हे मधून एक रस्ता आहे जायला, त्या रस्त्याला जर गेलो ना कंटिन्यू कोणातरी वाघ भेटणारच.
तुम्ही त्याच्यावर जर काम नाही करणार तर उपयोग काय?
आता ऊस आहे म्हटल्यावर लपण आलं, आता यांचंच पण.
अहो, आता परवा इथं पाणी भरतो बरोबर 4 वाजता त्याला दिसला, तो पळत सोडला, खोरं टाकून पळत गेला.
काय करणार? जेव्हापेक्षा नाही मोठे गाव.
आता आमच्या मुंडेवाडीला प्रत्यक्ष लोक पाहतात.